नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. महायुती व महाविकास आघाडीची बौद्ध मतांसाठी धडपड सुरू. विधानसभा क्षेत्रात दलित नेत्यांच्या प्रचारसभा. साकोली विधानसभा क्षेत्रातील वास्तव. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असून महायुती व महाविकास आघाडीचे विजयाचे गणित जुळत नसल्याने महाविकास आघाडीने दलित नेते, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा खासदार चंद्रकांत हांडोरे यांची काँग्रेस उमेदवार आमदार नाना पटोले यांच्याकरिता प्रचार सभा घेतली. हाच किस्सा महायुतीने गिरवून दलित नेते केंद्रीय कायदा मंत्री किरण रिजिजू यांची प्रचारसभा ठेवल्याने बौद्ध समाजातील मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी महायुती व महाविकास आघाडीकडून चालविलेले प्रयत्न असल्याच्या मतदारसंघात जोरदार चर्चा होत आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत संविधान रक्षणाचे नावावर बौद्ध समाजाने महाविकास आघाडीचे उमेदवाराला मतदान करून काँग्रेसला राज्यात सर्वात मोठा पक्ष बनविला. पण लोकसभा निवडणूक निकालानंतर 1.5 महिन्यातच सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण व क्रिमिनल लावण्याचा अधिकार राज्य सरकारांना बहाल केला. यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी साधी प्रतिक्रिया देण्याचे टाळल्यामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या संगनमताने तर हा प्रकार झाला नसावा असा समज बौद्ध मतदारांत झाल्यामुळे आपसूचक बौद्ध मतदार काँग्रेसपासून दूर झाला. ही बाब महाविकास आघाडीच्या नेत्यांचे निदर्शनास आल्यामुळे दलित मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी अनेक आमिष देण्यात येत असून काँग्रेसची विचारधारा जोपासणारे काही समाजबांधव बौद्ध मतदारांत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे चित्र साकोलीसह राज्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात दिसून येत आहे. याचाच एक भाग म्हणून साकोलीत महाविकास आघाडीचे प्रभावी उमेदवार असताना माजी सामाजिक न्यायमंत्री तथा खासदार चंद्रकांत हांडोरे यांची प्रचारसभा ठेवण्यात आली. बौद्ध मतदार महायुतीला मतहाव देत नाहीत, त्यामुळे मतदान करण्याचा प्रश्नच येत नाही. पण आजची राजकीय स्थिती पाहता बौद्ध मतदार महाविकास आघाडीची साथ सोडत आहेत हे समजल्यावर ते मतदान आपल्याकडे कसे वळवता येईल यासाठी महायुती प्रयत्नरत असून या मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी दलित नेते तथा केंद्रीय कायदा मंत्री किरण रिजिजू यांची प्रचारसभा ठेवली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर कायदा मंत्री बनलेले दुसरे दलित नेते असा समाजमाध्यमांवर प्रचार करीत असल्याचे काही बॅनर झळकले आहेत. दलित नेत्याला मोदी 3 मंत्रिमंडळात केंद्रीय कायदा मंत्री सारखे महत्त्वाचे पद देण्यात आल्याने महायुतीवर काही मतदार खुश होऊन त्यांची मते आपल्या परड्यात पडतील असा महायुतीचा समज झाला असावा असे यावरून दिसून येत असल्याने महायुती व महाविकास आघाडीची बौद्ध मतांसाठी धडपड सुरू असल्याच्या मतदारसंघात चर्चा होत आहे.